श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंगळवारी आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर बघा, संकष्ट चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी आपण गणपती बाप्पांची मनोभावे सेवा केली, पूजा केली तर आपली अनेक विघ्न हे ते दूर करत असतात. तर बघा, आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य असेल किंवा पूजा असेल तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो. ते कार्य निर्विघ्नपणे त्या कामामध्ये किंवा कार्यामध्ये, पूजेमध्ये कोणतेही अडथळे किंवा संकट येऊ नयेत म्हणून आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो, कारण ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून आणि त्या कार्यामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत गणपती बाप्पांची आपण पूजा केली तर. गणपती बाप्पा हे सर्वप्रथम पूजनीय मानले जातात आणि आपल्यावरती येणारं प्रत्येक संकट, अडचणी हे ते दूर करत असतात, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात. आणि म्हणूनच आपल्या मुलांच्या सर्व अडचणी, संकटे, बाधा दूर करण्यासाठी आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळं आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, संकटं दूर होणार आहेत. मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर बघा, हा उपाय आहे तर तो प्रत्येक आईनं आपल्या मुलामुलींसाठी करायचा आहे. अगदी लहानातील लहान मुलामुलींपासून तुम्ही मोठ्या मुलांमुलींपर्यंत हा उपाय करू शकता. तर बघा, या दिवशी संकष्टी चतुर्थी असल्यामुळं आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, त्यांना अभिषेक करायचा आहे, त्यांना एक जास्वंदीचं लाल फूल अर्पण करायचं आहे, त्यांच्या आवडीचे मोदक त्यांना अर्पण करायचे आहेत आणि त्यासोबतच ही एक वस्तूसुद्धा अर्पण करायची आहे. तर बघा, त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. एक 21 दुर्वांची जुडी आहे तर ती गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळं ही दुर्वांची जुडी गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि त्यानंतरनं तुम्हाला अखंड हिरवे मूग घ्यायचे आहेत. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अखंड हिरवे मूग लागणार आहेत. ते कुठेही किडलेले किंवा त्यांना कीड लागलेली असे मूग तुम्हाला घ्यायचे नाहीत. गणपती बाप्पांजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक मूठभर हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि हे मूग जे आहेत तर ते ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आणि या दिवसभरामध्ये तुम्हाला शक्य होईल तेवढी गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करायचा आहे. या पद्धतीनं तुम्हाला हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. यामुळे तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारी प्रत्येक संकट अडचणी दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल, तुमच्या मुलाबाळांचं कल्याण होईल. तर असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्ही या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा.